नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये त्या ठिकाणी जूनच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पावसाने हजेरी लावली. विदर्भ, मराठवाडा या परिसरात काही परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली असताना शेतकरी बंधूंनी त्या ठिकाणी पेरण्या केल्या असताना, परंतु जूनच्या शेवटच्या अखेरीस राज्यातील अनेक परिसरात पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची त्या ठिकाणी चिंता वाढवणारी बातमी निर्माण होत आहे. विशेष करून आपण बघू शकतो की पंजाबराव डख सरांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये त्या ठिकाणी दिलेल्या अंदाजानुसार दोन हजार चोवीस जूनमध्ये मुसळधार पाऊस कोसळणार असे त्या ठिकाणी व्यक्त केले असताना, परंतु राज्यामध्ये सध्या पावसामध्ये मोठा खंड पडला असून राज्यातील अनेक परिसरात सध्या त्या ठिकाणी पिके सुकू लागली आहेत. काही ठिकाणी त्या ठिकाणी आपण बघू शकतो की पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की तुरळक भागामध्येच त्या ठिकाणी ढगफुटी दृश्य मुसळधार पाऊस झाला आहे. कोकण आणि आसपासचा परिसर त्या ठिकाणी आपण बघू शकतो की विदर्भातील काही परिसरात त्या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळला आहे, परंतु मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात सध्या पावसाने त्या ठिकाणी दडी मारली असून विशेष करून आपण बघू शकतो की शेतकरी बंधूंनी जी काही पेरणी केली आहे ती त्या ठिकाणी संकटात सापडली आहे आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यात देखील पावसामध्ये त्या ठिकाणी मोठा खंड पडण्याची देखील शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये त्या ठिकाणी पुरेसा प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस न झाल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये गेल्या वर्षी दुष्काळाचा सामना करावा लागला असता, परंतु यावर्षी देखील.